सखी कट्टामध्ये आपले स्वागत. खूप मैत्रिणींचे असे म्हणणे आहे की आमच्या घरी 2 वर्ष झाली, 3 वर्ष झाली ब्रम्हकमळ रोप लावले आहे, पण त्या ब्रम्हकमळ रोपाला फुलेच येत नाहीत. तर त्यासाठी मी आजचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आले आहे. ब्रम्हकमळ ही वनस्पती दिव्य मानली जाते. आपल्याकडे पुराणामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये ब्रम्हकमळ या वनस्पतीला खूप महत्त्व आहे. ज्या घरामध्ये ब्रम्हकमळ असते तेथे वातावरण नेहमी आनंदी उत्साही राहते. ब्रम्हकमळाची फुले तुम्ही भगवान शंकर, भगवान विष्णू यांना अर्पण केल्यावर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. ब्रम्हकमळाचे फूल अतिशय सुंदर दिसते. त्या फुलाकडे पाहिल्यावर मन अतिशय प्रसन्न होते. या फुलाचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे फूल रात्रीचे उमलते. हे ब्रम्हकमळाचे फूल आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचे मानले जाते. सहसा वर्षातून एकदाच या रोपाला फुले येतात. तुमच्याकडे ब्रम्हकमळ आहे पण फुले येत नाहीत तर काय करावे? प्रथम ब्रम्हकमळ योग्य जागेवर लावले आहे का? कारण ब्रम्हकमळ जास्त सूर्यप्रकाश सहन होत नाही, त्यामुळे जिथे सावली असेल तेथे ब्रम्हकमळाचे रोप लावावे. जास्त सूर्यप्रकाश ब्रम्हकमळ लावले तर ते रोप सूर्यप्रकाश जास्त झाल्यामुळे जळून जाते. ब्रम्हकमळ अर्धछायेत ठेवा, कोठेही ठेवा, पण सावली आणि ऊन दोन्ही मिळाले पाहिजे. त्या रोपाला हवा पण मोकळी हवी असते, दमट वातावरण चालत नाही. ब्रम्हकमळाला पाणी देण्याची पण एक विशिष्ट पद्धत आहे बरं का. या झाडाला ओलसरपणा हवा असतो, पण कुंडीमध्ये पाणी साचून राहायला नको. रोज पाणी देण्याऐवजी रोपाची माती कोरडी झाली की पाणी द्यावे. त्यासाठी कुंडी पण छान वापरावी. त्याचबरोबर कुंडीमध्ये पाणी साचून राहू नये याची काळजी घ्यावी. हिवाळ्यात या झाडाला पाण्याचे प्रमाण कमी करावे. तसेच माती आणि खत कसे असावे? ब्रम्हकमळासाठी सेंद्रियदृष्ट्या समृद्ध मातीची गरज असते. बागायती माती, शेणखत, कोकोपीट, रेती यांचे मिश्रण असणारी माती हवी असते. तसेच दर महिन्याला सेंद्रिय खत देणे फायद्याचे ठरते. फुले येण्याच्या कालावधीत फॉस्फरसयुक्त खते दिल्यास झाडाला कळ्या येण्यास मदत होते. त्याचबरोबर या झाडाची निगा राखली जावी, छाटणी व्यवस्थित केली जावी, जुनी वाळलेली पाने काढून टाकावीत. दाट वाढ झाली असेल तर त्यात थोडीशी छाटणी करावी. त्यामुळे झाडांना हवा आणि प्रकाश मिळत राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ब्रम्हकमळाचे जे रोप आहे ते लगेच फुले देत नाहीत. काही वेळेला याला 2 ते 3 वर्ष लागतात. याला फुले येण्यासाठी साधारण मार्च ते मे या मे हा कालावधीमध्ये पाणी आणि खत कमी करायचे. जून महिन्यापासून नियमित पाणी आणि खत द्या, त्यामुळे झाडाला छान फुले येण्यास मदत होईल. झाडाला फुले येण्याअगोदर हलू नका, अन्यथा कळ्या गळू शकतात. अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर आपल्याकडे असणाऱ्या ब्रह्मकमळाच्या रोपाला सुद्धा भरपूर फुले येतील. ब्रह्मकमळाचे फूल उमलणे म्हणजे दिव्यदृष्टीत जणू हे फूल रात्री उमलते व पहाटेपर्यंत कोमेजून जाते. ब्रह्मकमळाला फुले येणे म्हणजे बागकामातील यशाची खूण नसून संयम, काळजी, निसर्गाशी जोडलेली एक जाणीव आहे. आपण जर योग्य काळजी घेतली तर त्या रोपाच्या गरजा समजून घेतल्या तर तुमच्या ब्रह्मकमळाला सुद्धा फुलं नक्की येतील. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Sakhi Katta चॅनलला लाईक करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.